खजूर लागवडीकरता कोणत्या प्रकारची जमीन लागते? नमस्कार मित्रांनो, मी गजानन ढवळे. मित्रांनो, मी खजूर लागवड केली आहे आणि मी 24 बाय 24 फुटावरती एका एकरमध्ये 56 रोपांची लागवड केलेली आहे. आणि मला बरेच शेतकरी जे आहे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारत असतात की तुम्ही कोणत्या जातीची खजूर लागवड केली आहे आणि खजूर लागवडीसाठी पाण्याची आवश्यकता किती पाहिजे व त्याचबरोबर खजूर लागवडीसाठी कशा प्रकारची जमीन पाहिजे. तर मित्रांनो, सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छित आहे की खजूर हे वाळवंटी प्रदेशातील पीक आहे. त्यासाठी मध्यम ते हलक्या प्रकारची जमीन लागते. इतरही जमिनीमध्ये खजूर चांगल्या प्रकारे येऊ शकते, परंतु अट फक्त एकच आहे की पाण्याचा उत्तम निचरा होणारी जमीन असावी. त्या जमिनीमध्ये पाणी साचून राहता कामा नये. अशा कोणत्याही प्रकारची जमीन खजूर लागवडीसाठी चालू शकते जिच्यामध्ये पाण्याचा उत्तम निचरा होऊ शकतो. खजूर लागवडीच्या खर्चाविषयी बोलायचे झाले तर मित्रांनो, खजुराचे एक रोप जे आहे ते 4350 रुपयापर्यंत मिळते आणि एका एकरमध्ये 65 ते 70 रुपये बसतात. त्याप्रमाणे जवळपास एक एकरासाठी लागणारा जो खर्च आहे तो 3 ते 3.5 लाख रुपयापर्यंत येतो. या व्यतिरिक्त तुमचे कोणतेही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. धन्यवाद.